नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे दुर्गाष्टमी. तर दुर् दुर्गाष्टमी ही प्रत्येक महिन्याला येत असते. तर आपल्या संसारामध्ये ज्या काही अडचणी, संकट, समस्या येत असतात तर त्या कमी व्हाव्या आणि त्या येऊ नये, आपला पैसा टिकावा, घरामध्ये धन धान्य राहावं, मुलामुलींचे लग्न वेळेत व्हावे, उद्योगधंदा व्यापार असेल तर तो चांगला चालावा, तसेच आपल्या मुलामुलींना संतान प्राप्ती व्हावी यासाठी आपल्या आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दर महिन्याला येणारे दुर्गाष्टमी हे व्रत कसे करावे, त्याचा उपवास कसा करावा, आपण सेवा काय करावी याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, वर्षभरामध्ये आपल्याला आपण दोन वेळा दोन वेळाच आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. तर बघा, चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र, तर या दोन वेळाच आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, उपवास करतो. पण फक्त या वेळेच कुलदेवीची सेवा केली तर आपलं काम संपलं असं नाही होत. तर आपलं चांगलं चालावं, आपल्यावर आपल्याला कोणतीही अडचण समस्या नको यायला, आपल्या कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद हा कायम राहावा, घरातील आजारपण आहे तर ते निघून जावं, तर यासाठी प्रत्येक महिन्याला जी अष्टमी येते तर त्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची सेवा करावी, उपवास करावा. उपवास नाही जमला तरीही चालेल, पण सेवा ही आवर्जून करावी. तर दोन अष्टमी ही दोन वेळा येते, तर एक कृष्ण पक्षातील आणि एक शुक्ल पक्षातील, म्हणजे अमावस्यानंतर येते, तिला शुक्ल पक्षातील अष्टमी म्हणतात आणि ही दुर्गाष्टमी म्हणून ओळखली जाते. तर महिन्याला एक वेळ दुर्गाष्टमी येते, तर ही सेवा कशी करावी, उपवास कसा करावा, तर हे केल्याने तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी समस्या आहेत तर त्या दूर निघून जातात, तर त्या कमी होण्यास मदत होते. तर त्यासाठी दुर्गाष्टमीला काही सेवा या आपल्याला करायच्या असतात. तर कोणत्याही महिन्यातील दुर्गाष्टमीपासून तुम्ही या सेवा करू शकता. तर ज्या दिवशी सुरू करणार आहात त्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे आणि तसेच यासाठी पूजा मांडणी करायची गरज नाही. तसेच उपवास कसा धरायचा, तर बघा, दिवसभर आपण उपवास धरून दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला उपवास हा सोडायचा असतो. तसेच जे उपवास नाही धरत, ज्यांना उपवास धरायला जमणार नाही, तर त्यांनी दिवसभरामध्ये दुर्गाष्टमीची सेवा केली तरीही चालेल, नामस्मरण केलं तरीही चालेल. तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही या सेवा करू शकता. तसेच या या उपवासाला आपला साधं मीठ वापरायचं नाही, तर उपवासामध्ये आपण सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे. तर संकल्प करताना आपल्या कुलदेवीचं नाव घ्या आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही हा हा उपवास करणार आहात तर ती व्यक्त करायची आहे. आणि हे दुर्गाष्टमीचं व्रत तुम्ही किती महिने करणार आहात, किती दुर्गाष्टमी हे व्रत करणार आहात, तर हे सांगायचं आहे. तर पूजेसाठी तुम्ही अगदी साधी पूजा करायची आहे. तुमच्याकडे कुलस्वामिनीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर देवघरामध्ये आपण ज्या ठिकाणी तो टाक किंवा मूर्ती ठेवत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला स्थापन करायचं आहे. फोटो असेल तर फोटोही तुम्ही स्वच्छ करून घ्या, पुसून घ्या. आणि त्यानंतर आपण कुलस्वामिनीला, कुलदेवीला आपल्या हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. एक गजरा अर्पण करू शकता, लाल फुलंही अर्पण करायचं आहे आणि काहीतरी गोडाचा नैवेद्यही दाखवायचा आहे. त्याचबरोबर कुलस्वामिनीचा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ जप करायचा आहे. आणि कुलस्वामिनी माहिती नसेल तर नवार्ण मंत्राचाही तुम्ही जप जप करू शकता. त्याचबरोबर श्रीसुक्ताचे अकरा वेळा पठणही करायचे आहे. तर ही दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही हे पठण करू शकता. तर या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असेल तर तोही तुम्ही करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक मंगळवारी किंवा त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशीही तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. तर याप्रमाणे हे महिन्याचे दुर्गा सप्तशतीचं पाठ हे तुम्हाला करायचं आहे. तर मासिक धर्म असेल तर तुम्ही तो महिन्यातील ती अष्टमी सोडून द्या आणि पुढच्या महिन्यामध्ये परत करा. तर याचं उद्यापन कसं करायचं, तर उद्यापन पण अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर अकरा जर तुम्ही अकरा दुर्गा दुर्गाष्टमीचं व्रत करणार असाल तर तुम्ही बाराव्या दुर्गाष्टमीला घरी आपल्या घरी पाच किंवा अकरा महिला बोलवायच्या आहे आणि त्यांची ओटी भरायची आहे, त्यांना जेवण पण द्यायचं आहे. आणि तुमच्या कुलस्वामिनीचं जिथं मूळ मूळ पीठ असेल तर तिथे जाऊन त्यां तिचा मानपानही करू शकता. आणि जायला जमलं नाही तर तुम्ही घरातीलही कुलस्वामिनीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या ठिकाणीही तुम्ही हे करू शकता. तर अशा प्रकारे प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला तुम्ही आपल्या कुलस्वामिनीसाठी कुलदेवीची ही सेवा करू शकता. तर ही सेवा केल्याने आपल्या ब आयुष्यातील बऱ्याचशा अडचणी, समस्या या मार्गी लागतील, कमी होतील. तर अवश्य तुम्ही हा दुर्गाष्टमीचं व्रत करून बघा. व्रत नाही करायला जमलं तरी चालेल, पण सेवा मा मात्र आवर्जून सर्वांनी करा आपल्या कुलदेवीच्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.